नंतर आमच्यासारखे रिटायर झाल्यावर खुशाल व्हा. आलं का ध्यानात? मग आता करायचं सुरू.
हो बाबा.
करताना दोन वाळ्या, वाऱ्या करताना दोन वा. आणि हरिपाठ रोज नियमाने इथं.
हो.
तुम्ही 5-25 पोरं समजा 30-35 पोरांनी इथं जर हरिपाठ रांगेत केला ना, अरे कुठल्या गावातला महाराजाला कुठला तरी हैराण होईल महाराज. एक ड्रेस मध्ये पाहून तुम्हाला एवढे पोरं कुठं बघायला भेटत नाही संस्थानाशिवाय. आणि जर गावात एवढे सापडले म्हणजे काय सोपी गोष्ट थोडी.
उठा ना बाबा, उठा उठा उठा, या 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 ना.
हा इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. तुला काय मंत्र म्हणायचा? रामकृष्ण हरी. सुट्टे करे माळी. कोणता मंत्र म्हणायचा? रामकृष्ण हरी.
वकील साहेब.
एक माळ जप करायचा.
वकील साहेब.
एकच. मग कसा बसून 108 बार हरी म्हणायचं.
तुम्ही मागं थांबा. रामा तुम्हा इकडे.
दोन वाऱ्या करायच्या आणि ज्ञानेश्वरी वाचायची.
रामा.
3 कवव्या व्हायना वाचायच्या आणि हरिपाठ करायचा.
हे रामा, तू इकडे. पंढरीनाथ भगवान की जय.
हरिपाठ घेऊन जा लगेच त्याला.
हरिपाठ लगेच.
हे हरिपाठ त्याला माळ घातली का सगळ्याला भेटेल. गडबड करू नका, गडबड करू नका. हा, ते तिथे काय नाव तुझं? घालतो घालतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. दोन वाऱ्या, संध्याकाळचा हरिपाठ, एक माळ जप करायचा. आणि दारू कशीही बी असेल कोणताही प्रसंग आला हसू नका, कोणाच्याही संगतीने प्यायची नाही, मांसाहार बी करायचा नाही. आणि आईबापाचे पाय पडायचे, रोज पडायचे. हा? पाय पडायचं काय हरकत नाही. आजचे दिवस पड, पण उद्यापासून आई वडिलाचे पाय पड. हरिपाठ तिकडे जाऊ जाऊ. एक एक माझं चल.
रुद्र रुद्रा लेंडा.
व्हिडिओ चालू.
जप करशील? कितीला आहे? हा, आठवी. खडखड वाचतो. ज्ञानेश्वरी वाचशील? ज्ञानेश्वरी वाचायची, एक माळ जप करायचा.
होय.
हो.
ऐ छोटू.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
वकील साहेबांनी एक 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 तिघाला तीन तुमच्या.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की. हरिपाठाला येत जा माळगिरीकडे.
देवा एक माळ.
चला बारकरी चला बरं जरा.
रामा ती एक आण माळ, ती माळ आणि
हा माळ माळ
हाल तीच घाल तू, पुन्हा बदलू आपण ती. बाबा ही एक
हा तुम्हाला आहे ना? हा त्याला माळ घातली त्याला ना
लेकाला घातली.
नाही नाही हरिपाठाला राहशील ना? हरिपाठ दिले रोज सगळ्यांनी हरिपाठाला यायचं, एक माळ जप करायचा. ज्ञानेश्वरी आहे घरी? नाही. अरे ज्ञानेश्वरी या गावात नाहीत का?
हा नाही,
हा
काय जणाकडे नाही ते बाबा घेऊन देतो आम्ही.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव
चा ठीक किडण्या भेटण्या जाईल.
चंद्र भगवान की जय. कितीला आहे? झाली कोणा शाळेत नाही का? कोणा पुढे शाळेत नाही का? चालू आहे. बरं. हा अच्छा, पुढे कॉलेजला ज्ञानेश्वरी आहे का? हा आहे ना घरी? छोटी का मोठी आहे? ज्ञानेश्वरी छोटी घ्यायची. मी तुम्हाला देतो 150 रुपये ज्ञानेश्वरी छोटी, म्हणजे ते कसं आहे संघाने यायला सोपी पडते पारायण करायचं. ज्ञानेश्वरी एक माळ जप करायचा, जावं तिथं हरिपाठ म्हणायचं. हरिपाठ घ्या म्हणजे तिथं असेल तिथं म्हणायचं. दोन वाऱ्या करायच्या आणि आईबापाचं दर्शन करायचं. आईबापाचं दर्शन नाही केलं आमचे पाय मुळीच पडू नका, पण तुमचं आईबाप हे तुमचे कोण आहेत? लक्ष्मी नारायण आहेत. बघा एक 6 महिने वर्षभर करून बघा काय परिणाम होतो आपल्यावर आईबापाचा. चला चला पुढचं कोण आहे? काय नाव बाळा?
किती तर
कृष्णा पवार. कितीला आहे?
सामील झाली
नाही नाही महाराज, चार माळे आहेत चौघाला.
बघा ज्ञानेश्वरी है ना, वाचायची हरिपाठ दोन वाऱ्या करायच्या पोरासंग. हो हा, हरिपाठ पाठ करायचा. मी आता पुढे येईल महिन्यात, पुढच्या महिन्यात मला इथं हरिपाठ खेळताना पावले खेळताना पोरं दिसले पाहिजे. पुंडलिका वरदा विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
ज्ञानेश्वर महाराज की जय. चला चला, काय राहतो अनंता कितीला आहे? पुढे घरी नाही. जय भवानी.